आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
वरखेडे धरणाचे पाणी शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध, लवकरच बाराशे पंच्याहत्तर कोटीची तरतूद, शेतकरी मेळाव्यात आमदार मंगेश चव्हाण यांची माहिती. वरखेडे धरण लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांचा तांदुळवाडी तालुका भडगाव येथे शेतकरी मेळावा व पाणी वापर संस्था प्रशिक्षण संपन्न. नारपार नदीजोड प्रकल्पाच्या पूर्ततेसह आता गिरणेवर खर्चिक बलूनऐवजी पारंपरिक पद्धतीचे बंधारे, आमदार किशोरआप्पा पाटील. तापी व गिरणा नद्या बारमाही करून जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचा महायुती सरकारचा संकल्प, खासदार स्मिताताई वाघ. तांदुळवाडी तालुका भडगाव वरखेडे लोंढे मध्यम प्रकल्पास मूळ प्रशासकीय मान्यता दिनांक एक मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी मिळाली. मात्र सन दोन हजार चौदापर्यंत प्रकल्पाचे काम संथगतीने सुरू होते. सन दोन हजार चौदा पंधरामध्ये प्रकल्प पूर्णत्वास आणण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री माननीय गिरीशभाऊ भा महाजन यांनी सुधारित प्र प्रशासकीय मान्यता प्रस्ताव तयार करण्याचा सूचना केल्या व या प्रकल्पास नऊ मार्च दोन हजार अठरा रोजी द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यानंतर प्रकल्पाचा समावेश केंद्र शासन व राज्य शासन यांच्या संयुक्तपणे अर्थसहाय्य बळीराजा जलसंजीवनी योजनेमध्ये एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी समावेश करण्यात आला. यानंतर खऱ्या अर्थाने धरणाच्या बांधकामाला गती आली. अखेर प्रकल्पांतर्गत असलेल्या मुख्य धरणाचे काम मार्च दोन हजार एकवीस रोजी पूर्ण झाले. नियोजित क्षे नियोजित क्षेत्र आठ हजार दोनशे नव्वद हे यामध्ये चाळीसगाव तालुक्याची वीस गावे पाच हजार सहाशे सत्त्याऐंशी हेक्टर आणि भडगाव तालुक्याचे अकरा गावे दोन हजार सहाशे तीन हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली प्रस्तावित आहे. वरखेडे लोंढे बॅरेज मध्यम प्रकल्पासाठी पारंपरिक स्वरूपाचा खुला कालवा प्रस्तावित होता. मात्र यात पाणी गळतीचे प्रमाण लक्षणीय आहे. महाविकास आघाडी सरकार असताना तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी बंदिस्त पा पाटचारीचा प्रस्ताव नाकारला व हा प्रकल्प व्यवहार्य नाही असे लेखी पत्र दिले. मात्र दोन हजार बावीसमध्ये भाजप सेना महायुती सरकार येताच या प्रकल्पाला तात्काळ मंजुरी मिळाली. आमच्या मागणीनुसार व शासनाच्या नवीन धोरणानुसार अत्याधुनिक तंत्रज्ञान असले असलेले पाईपलाईन प्रणालीद्वारे सिंचन या सिंचन पी पी डी एन या प्र प पर्यायाचा अवलंब करण्यात येत असून येत्या दोन वर्षात केवळ चाळीसगावच नव्हे तर भडगाव तालुक्यातील लाभक्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्याच्या बांधावर पाणी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी केले. ते तांदुळवाडी तालुका भडगाव येथे वरखेडे धरण लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांचा मेळावा व पाणी वापर संस्था प्रशिक्षण प्रसंगी बोलत होते. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, आमदार किशोरआप्पा पाटील, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण अधीक्षक अभियंता संतोष भोसले, जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ यशवंत भदाने, जळगाव मध्यम प्रकल्प विभाग क्रमांक दोनचे कार्यकारी अभियंता कामेश पाटील, वरखेडे लोंढे उपविभागीय शाखा अभियंता किरण तायडे यांच्यासह बाजार समिती सभापती मच्छिंद्र राठोड, पोपटतात्या भोळे, रावसाहेब पाटील, संतोष भोसले, धर्माआबा वाघ, संजय तात्या पाटील, डॉक्टर विशाल पाटील, विकास तात्या पाटील, शेषराव बापू पाटील, सुनील जमादार, मंगेश मुन्नाबापू पाटील, सुभाष पाटील, सुनील निकम, नितीन पाटील तसेच बापूसाहेब निकम, नवल पवार, कपिल पाटील, रवींद्र पाटील, साहेबराव राठोड, विजय दिनकर पाटील, सरपंच दीपक चव्हाण, सीम सीमचे उपसरपंच ज्ञानेश्वर महाजन, तुषार चव्हाण, दादाभाऊ पाटील, दिलीप काका चव्हाण, वाल्मिक बोरसे, अनिल पाटील, राहुल पाटील, अनिल महाजन, गिरीश बराटे, काशीनाथ शिरसाट, संजय सचिन चव्हाण, सोनूभाऊ धनगर, ज्ञानेश्वर चव्हाण, सुरेश महाजन, शिवदास महाजन यांच्यासह वरखेडे धरण लाभ क्षेत्रातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.